मला एकंदरीत मनापासून सांगायचं आहे की ही ताकद आपली निवडणुकीपुरती नाही, तर आपल्या पक्षाची संघटनेची खरी ताकद आहे. हे सकारात्मक राहिलं पाहिजे. हा आपला परिवार आहे, त्याच्यामध्ये कुणी त्याच्यात वेगळं वाटून घेऊ नये. मी कुठंतरी एकटी पडलेली आहे, मला कुणी विचारत नाहीये, मला कुणी त्या ठिकाणी चांगलं सुचवत नाहीये, अशा प्रकारची भावना अजिबात मनामध्ये आणू नका आणि हलका कानाचा अजिबात राहू नका. अगं तुझ्याबद्दल ही काल अशी अशी म्हणत होती, असल्यावर तर अजिबात विश्वास ठेवू नका. तिला म्हणा काय म्हणत होती ना माझं, मी आणि ती बघून घेईल, तू का बस, असं सांगा. निम्म काम आपलं होतंय. हे मला तुम्हाला अतिशय मनापासून सांगायचंय. मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, पण कुठेही हलक्या कानाचा राहू नका.